श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या मोहमायात तू खूप काही अडकण्याचा प्रयत्न करत आहेस, पण मी तुला जागृत करण्यासाठी आलो आहे. बाळा, कोणी कितीही मोठे मोठे बंगले बांधोत किंवा कोणी कितीही संपत्ती गोळा करोत, पण जर ती वेळ आल्यावर हे सोबत जात नाही, हे तुम्हाला माहीत असतानाही तो हव्यास करू नका, कारण तेच तुमच्या मूळ दुःखाचे कारण ठरत आहे. तुमच्याकडे जे काही ईश्वराने, भगवंताने तुमच्या कष्टाने आणि तुमच्या प्रारब्धाने तुम्हाला जे काही दिले आहे त्यात कधीतरी समाधान मानणे सुरू करा, कारण तुम्हाला जे दिले आहे ते सर्वोत्तम आहे. बाळा, आज तुझ्याकडे असे काय नाही याचा विचार कर. थोडा वेळ थांब, शांततेने बैस आणि विचार कर की देवाने, भगवंताने तुला काय नाही दिले. तुझ्याकडे आज सर्वोत्कृष्ट आहे हे मी जाणतो. मी ते पाहत आहे, तुझे कष्टही पाहत आहे, तेही मी विसरलो नाही. पण बाळा, अत्याधिक काही भावना ज्या तुमच्या मनात अगदी घर करून आहेत आणि तो हव्यास वाढतच दिसत आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी तुम्हाला जागृती देण्यासाठी इथे उपस्थित आहे. बाळांनो, कधी विचार करा की तुम्हाला ते प्रेमळ नाते प्राप्त आहे जे इतरांकडे नाहीत. तुम्हाला ते सुख आहे ज्या वास्तूत तुम्ही आनंदाने राहत आहात. काही लोक बघा तुम्ही, त्यांच्याकडे राहायलासुद्धा नीट स्थान नाही. तेव्हा जेव्हा तुम्ही हे सर्व काही लक्षपूर्वक पाहाल तेव्हा तुम्ही ती तफावत जाणवाल. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्याकडे जे काही आहे ते तुम्हाला देवाने सर्वोत्तम दिले आहे, त्यात आनंद मानणे सुरू करा. होय, मला माहीत आहे की तुमच्याकडे ते लवकरच अधिक प्राप्त करण्याचे साधनही मी दिले आहे, पण त्यातही तुम्ही काही ठिकाणी समाधानी मन ठेवत नाही आणि जे मिळाले आहे त्याबद्दल देवाची कृतज्ञता मानत नाही. देवाचे.
अस्तित्वही काही ठिकाणी मान्य देखील केले जात नाही. हे तर माझ्या भाग्यातच होते, ते तर मला मिळणारच होते, असे काही नाही. जेव्हा देवाने तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव केला तेव्हाच तुम्ही ते प्राप्त केले आहे. जे कोणी हे विसरले आहेत त्यासाठी हा संदेश मी त्यांना देऊ इच्छितो की योग्य वेळ आली आहे. हे तुम्ही जाणले पाहिजे की ईश्वराने तुमच्यासाठी ते निर्माण केले आहे. त्यासाठी तुम्ही देवाचे आभार मानता का? देवाचे धन्यवाद मानता का? कारण तुम्ही हे जर मानाल आणि देवाच्या आज्ञेत वागाल, जर तुम्ही अहंभाव सोडून जर सात्विकतेने आणि आनंदाने आपले जीवनक्रम चालवाल तर देव अधिक प्रसन्न होऊन तुमच्या इच्छेच्याही पलीकडे असे काही तुम्हाला तृप्त करण्याजोगे देऊन जातील. कारण देवाचा नियम आहे, जिथे तुम्ही आनंदी राहता तिथे अधिकाधिक प्राप्त करता आणि जेव्हा तुम्ही चांगल्या कर्माकडे वळता तेव्हा तुम्ही ते अधिकच प्राप्त करता. तेव्हा बाळा, या नियमांना विसरू नका. मनात अहंभाव बाळगू नका. जर तुम्हाला ते प्राप्त आहे तर ती ईश्वराची मर्जी आहे. कारण जर तुम्ही ते प्राप्त करण्यापासून वंचित राहिलात तर देवालाही ते असह्य होईल आणि म्हणूनच तुमच्याकडे ते प्रेम, ते आरोग्य, ती विद्वत्ता, ते धैर्य, ते खूप काही अफाट तुम्हाला दिले आहे. तेव्हा त्यात समाधानी राहा आणि अधिक प्रगतीकडे वळण्यापेक्षा तुम्हाला काय प्राप्त आहे हे एकदा पडताळून पहा. कारण कधीकधी तुम्ही असे काही मागून बसता जे खूप काही तुमच्यासाठी अधिक कठीण निर्माण करते. तेव्हा हे लक्षात घ्या की हे सर्व काही जे आहे ते माया पसारा आहे. बाळा, तुम्हाला अध्यात्माकडे वळणे गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही ईश्वराचे चिंतन कराल, मनन कराल, परमेश्वराचे नामस्मरण कराल, तेव्हा तुमच्या मनात त्या अधिकापेक्षा देवाच्या अधिक जवळ जाण्याची खूप काही तळमळ लागेल आणि त्यातून तुम्हाला मनशांती प्राप्त होईल.
आजचा हा संदेश मी त्याच बाळांसाठी देत आहे ज्यांना ते सर्व काही विपुल प्रमाणात प्राप्त आहे. मग ते धन असो, वैभव असो, सुख असो की त्यांचे नाते असो. बाळा, ज्यांना त्या कमतरता आहेत त्यांना मी माझ्या आशीर्वादाने पुढील काळात परिपूर्ण करणार आहे. पण आज जे परिपूर्ण आहेत त्यांनी हे ध्यानी धरावे की देवाचे धन्यवाद करणे तेवढेच आवश्यक आहे. देवाने तुम्हाला या सृष्टीत आणले आहे, इतके सुंदर जीवन तुम्हाला दिले आहे, तुम्हाला ते शारीरिक बल दिले आहे ज्यामुळे तुम्ही तुमची कार्य सहजगत्या पार पाडता. पण तुम्ही कधी त्या दुर्बल आणि त्या अशा काही लोकांना पाहिले आहे ज्यांना नेहमीच दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागते. बाळा, तेव्हा आपल्या नजरा नेहमी तिथेही ठेवा जिथे देव तुम्हाला काही कमतरता दाखवतात. तुम्हाला यासाठी ते दाखवल्या जाते की तुम्ही किती परिपूर्ण आहात हे लक्षात घ्या. हे फक्त देव आणि देवच करू शकतात. तुमच्या शारीरिक कमतरता आणि उणीवा फक्त देवांकडूनच भरवल्या जाऊ शकतात, बाकी इतरत्र कुठेही त्या निर्माण होत नाहीत. तेव्हा मनात देवांबद्दल तुमची जी भावना आहे त्याला बदलण्यासाठी हा संदेश देत आहे. आज जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरून देवाचे अस्तित्व आहे की नाही यावर जर तुम्ही प्रश्नचिन्ह करत असाल तर इथेच थांबा, कारण देवाची अफाट शक्ती आणि देवाचे असे काही दिव्य तेज तुमच्यापर्यंत येत आहे. ज्यांनी देवाचा धावा मनापासून केला आहे, ज्यांचा देवांवर आणि देवाच्या संपूर्ण सृष्टीवर विश्वास आहे आणि देवांच्या कार्यांवर विश्वास आहे, त्यांच्यासाठीच हा संदेश आहे. जे याला अमान्य करतात त्यांच्यासाठी हा संदेश नाही. देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास करा. जर आज काही उणीवा तुम्हाला जीवनात भासत असतील तर त्या उणीवा देव नक्कीच तुमच्या प्रार्थनेने तुम्हाला पुढील काळात प्राप्त करून देतील, कारण हा संदेश तुमच्या प्रार्थनेचे उत्तर आहे असे माना आणि देवांवर संपूर्ण विश्वास ठेवा.
देवाचे कार्य या सृष्टी निर्माण झाल्यापासून सुरू आहे आणि ते अविरत सुरू राहणार आहे. तेव्हा कुठलीही शंका घेऊ नका. देवाचे कार्य उचित वेळेवर आणि योग्य ठिकाणी सुरू आहे. ते तुमच्या जीवनात सुद्धा आताही या क्षणाला देखील सुरू आहे. तुम्ही जे काही कल्पना करत आहात ते तुम्हाला पुढील काही काळात नक्कीच प्राप्त होईल. देवांचा शुभ आशीर्वाद तुमच्या सोबत निरंतर आहे. तो तुमच्या जन्मापासूनही तुमच्या सोबत आहे आणि त्या आधीही तुमच्या सोबत होता, हे लक्षात घ्या. कारण देवाने रचलेल्या या सृष्टीत देव कधीही चूक करत नाहीत. तेव्हा जे कोणी देवांवर अविश्वास दाखवतात त्यांचा विश्वास वाढवण्यासाठी हा संदेश आहे. कारण देव होते, देव आहेत आणि देव राहतील यावर संपूर्ण विश्वास जो करेल आणि जो अनुभव प्राप्त करेल त्यासाठी देवाचे कार्य निरंतर सुरू आहे. तुमच्या जीवनात ते परिवर्तन होताना तुम्ही पाहाल, ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थनापूर्वक ते मागितले आहे. देव म्हणतात, स्वतःच्या भाग्याला कोसत बसू नकोस, कारण उद्या तुला माहीत नाही, कारण तुझ्या जीवनात ते शुभ परिवर्तन होणे सुरू होणार आहे. यावर आज जरी तुझा विश्वास बसत नसला तरीही ते नक्कीच उद्या तुम्हाला प्राप्त होणार आहे. तेव्हा नेहमीच चांगले कर्म करा, आपल्या भाग्यावर शंका घेऊ नका आणि चांगले कर्म करत राहा. चांगल्या कर्मांमुळे तुमचे प्रारब्ध बदलण्याची क्षमता देखील आहे. तेव्हा विसरू नका की नियमित चांगले कर्म आपल्या जीवनात उतरवण्यासाठी एक प्रयत्न पुरेसा आहे. देव म्हणतात, बाळा, कधीही स्वतःला कुणापासून कमी लेखू नकोस, कारण तू ते प्राप्त करणार आहेस जे प्रत्येकाजवळ नाही. तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करून तुला ती कमतरता भासू देणार नाही. तुझ्याजवळ ते दिव्य आणि ते अध्यात्माचे बळ राहील, ज्यामुळे तू तुझे जीवन परिपूर्ण मानशील.
तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. तुम्हीही याचा अनुभव घेत असाल की देव माझ्यावर निरंतर कृपा आशीर्वाद करत आहेत, तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला जे हवे आहे ते मार्ग दाखवत, तुम्हाला त्या ठिकाणी त्या अडचणीतून बाहेर काढोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.